नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, RTE admission 2024 आणि 2025साठी सर्वांची लगबग चालू आहे. मित्रांनो, आता तुम्हाला RTE शाळेची यादी कशी काढायची याचा हा व्हिडिओ मी घेऊन आलेलो आहे. तुमच्या घराजवळ RTE शाळेची यादी कशी काढायची, ॲडमिशन कुठे घेऊ शकता आणि एकूण किती जागा आहेत याची सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझी नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो, व्हिडिओला चालू करू, पाहू आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. मित्रांनो, जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ आपण चालू करू मित्रांनो. आता सर्वात प्रथम मित्रांनो student.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती येतं. या वेबसाईटवरती आल्यानंतर RTE 25% admission portal ह्या तुम्हाला आयकॉन दिसेल मित्रांनो. याची लिंक मी मित्रांनो डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर तिथं जाऊन तुम्ही हे या आयकॉनवरती येऊ शकता, या पेजवरती येऊ शकता मित्रांनो. तर सर्वात प्रथम मित्रांनो, जे 5 नंबरचा जो तुम्हाला आयकॉन दिसतो लिस्ट ऑफ स्कूल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला सर्च स्कूल म्हणजे तुमची जी शाळा आहे, कुठली शाळा आहे, तिथं तुमचा जिल्हा, तालुका जो काय असेल तो इथं तुम्हाला टाकायचा आहे. इथं सर्वात प्रथम मित्रांनो महाराष्ट्र आहे, कारण महाराष्ट्रासाठी RTE 25% हे लागू आहे, त्यामुळे महाराष्ट्र येणार आहे. महाराष्ट्र टाकल्यानंतर मित्रांनो इथं तुमचा तालुका जो असेल तो इथं तालुका टाकायचा आहे. तालुका इथं मी टाकत आहे मित्रांनो. तालुका टाकल्यानंतर इथं ब्लॉक टाकायचा आहे. तुमचं जे तालुका म्हणजे तालुका कोणता असेल तो इथं टाकायचा आहे मित्रांनो. इथं मी आता टाकत आहे. त्यानंतर RTE Kota म्हणजे तुम्हाला ऑलवरती आहे की RTIमध्ये आहे ते इथं टाकायचं आहे. मग इथं RTIवरती क्लिक करायचं. आपण RTIसाठी करत आहे तर RTIसाठी करायचं आहे. आणि इथं ॲडमिशन इयर 2024-2025 हे टाकल्यानंतर मित्रांनो सर्चवरती क्लिक करायचं. सर्चवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला तुमच्या शाळेची पूर्ण माहिती येतील मित्रांनो. मित्रांनो सर्चवरती क्लिक केल्यानंतर इथं पूर्ण शाळेचा लिस्ट येते, प्रत्येक शाळेची नावं आहेत. तुमच्या जवळची जी कोणती शाळा असेल त्याच्यावरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो इथं तुम्हाला त्या शाळेचं पूर्ण डिटेल्स दिली जाते, पूर्ण इथं माहिती दिली जाते मित्रांनो. या साईटला माहिती दिलेली आहे, स्कूल डिटेल्स, इथं कोड आहे शाळेचा, त्यानंतर शाळेचं नाव येते. तर इथं स्टँडर्ड काय दिलेलं आहे मित्रांनो, स्टँडर्ड आहे मित्रांनो फर्स्ट ते 4 म्हणजे पहिले ते चौथेपर्यंत इथं RTIमध्ये ॲडमिशन भेटू शकते मित्रांनो. त्यानंतर खाली यायचं आहे, स्टेट महाराष्ट्र आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर स्कूल कोणता आहे, तर स्कूल मिडियम कोणता आहे, इंग्लिश, आणि बोर्ड कोणता आहे, तर स्टेट बोर्ड आहे मित्रांनो. खाली आल्यानंतर याचं खाली परत यायचं आहे, तर ह्याच्यामध्ये RTE admission आहे का, तर याच्या वॅकन्सी नाही आहेत, तर स्टँडर्डमध्ये वॅकन्सी इथं दिलेलं नाही, 0 0 दिलेलं आहे. तर त्यानंतर दुसरं आहे, तुम्हाला जे कुठे असेल ते दुसरं नाव घेऊ शकता मित्रांनो. तर आता मी दुसऱ्या शाळेचं नाव घेतो, दुसऱ्या शाळेमध्ये कोणते आहे का बघू आपण. तर ह्याच्यामध्ये दुसऱ्या शाळेत आलेले आहे, तर दुसरी शाळा आहे तर इथं स्कूल कोड सेम तसंच दिलेलं आहे. इथं स्टँडर्ड दिलेलं आहे पहिली ते सातवी, म्हणजे फर्स्ट ते सेवनपर्यंत दिलेलं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे. इथं पण स्कूल मिडियम इंग्लिश आणि बोर्ड आहे स्टेट बोर्ड, म्हणजे गव्हर्नमेंटचा बोर्ड आहे. याच्यामध्ये वॅकन्सी आहेत, तर वॅकन्सी डिटेल्सवरती क्लिक करायचं आहे. वॅकन्सी डिटेल्सवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला शाळेचं नाव आणि बोर्ड, स्टेट बोर्ड, स्टँडर्ड कोणता, फर्स्ट स्टँडर्डला मित्रांनो 26 वॅकन्सी RTIच्या भेटणार आहेत. कोणत्या? तर फर्स्ट स्टँडर्डसाठी फक्त याच्यामध्ये फर्स्ट स्टँडर्डसाठी 26 वॅकन्सी या शाळेमध्ये उपलब्ध आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो तुमच्या बाजूची कोणतीही शाळा असेल, तुमचा स्टेट टाकायचा आहे, त्यानंतर तालुका टाकायचा आहे आणि ब्लॉक टाकायचा आहे. ब्लॉक टाकल्यानंतर इथं परत RTIवरती क्लिक करायचं आहे. RTIवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमच्या आजूबाजू शाळा असेल त्या शाळेची नावं येतील. शाळेची नावं आल्यानंतर इथं तुम्ही क्लिक करून ते इथं करू शकता. आणखी एक शाळा मित्रांनो टाकतो मी, एक मिनटं मित्रांनो. आता मित्रांनो मी ठाणे जिल्ह्याचं टाकलं. ठाणे जिल्ह्याचं टाकल्यानंतर इथं ठाणे जिल्ह्यामध्ये या शाळांची नावं आहेत. भाविका विद्या इंग्लिश स्कूल, त्यानंतर आहे Bedekar English school, Bharat English school, असे प्रकारचे स्कूल आहेत. आणि ड्यू ड्रॉप स्कूल इथं भरपूर, Ganpat Wadekar school, global English school. तर कुठे किती वॅकन्सी आहेत तर इथं सर्व दिलेलं आहे मित्रांनो. इथं वॅकन्सी आहेत 23, तर याच्यावरती पाहू आपण किती वॅकन्सी आहेत. तर फर्स्ट स्टँडर्डसाठी 23, याच्यामध्ये पण फर्स्ट स्टँडर्डसाठी 23 दिलेले आहेत. तर बोर्ड कोणता आहे? तर स्टेट बोर्ड आहे मित्रांनो. त्यानंतर दुसरा आहे गणपत वाडेकर स्कूल, ह्याच्यामध्ये पण 19 वॅकन्सी आहेत. त्यानंतर आहे प्रत्येक शाळेचं मित्रांनो हे दिलेलं आहे. एक मिनिट हा मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो जर तुम्हाला RTIमध्ये ॲडमिशन नाही भेटलं तर इथं तुम्हाला शाळेची फीज पण दिलेली आहे. Other fee, admission, tuition fees, team fees, other fees, हे टोटल फीज 13,300. म्हणजे तुम्हाला जर RTIमध्ये जर ॲडमिशन नाही भेटलं तर त्या शाळेची फीज पण इथे दिलेली आहे मित्रांनो. ती फीज तुम्ही भरून त्या शाळेमध्ये ॲडमिशन घेऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन पद्धतीने तुमच्या RTI फॉर्मचे म्हणजेच RTI स्कूलचे ऑनलाईन पद्धतीने शाळेची नावं म्हणजे तुमच्या घराजवळची नजदीक शाळेची नावं शोधू शकता. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.